नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. आमच्या चिवनी मला अर्धा तास झालं पुढं बसावलंय आणि हेअरस्टाईल करते ती, आहे का नाही? <laughs> किती वेळ झालं? आणि अनुष्का निरीक्षण करते, अनुष्का शिकते तिचं बघून.
अर्धा तास.
<laughs> हो का?
हो.
तर काय नाही, बसलोय खाली, मिस्त्रींचं काम चाललंय म्हणून वरती बसलोय.
माझी सुटी.
त्यांचं झालंय.
मस्त वाटतंय, हवा लागते खिडक्यातनी छान अशी. आणि आता चिवून असं डोकं चिवडून चिवडून मला अशी झोप आली आहे, पण तिचं काय उरका नाही.
तूच नाही. अगं.
आगन बागन आगन बागन करून तर मला नको केलं फार. होईल का तुझं आज? तू बस. काय काय केलंय हो का? काय केलंय काय नाही?
<laughs> मी पाडती ना अशी अशी बांधून अशी एक खाली असं असं ही करती ना.
ती बहिणीवर काय नाही ती.
बनणार आहे का?
हा.
बर, बघूया आपण तुझी हेअरस्टाईल. अर्धा तास झालं बघतोय, अजून तर काय व्हाय नाही.
हो.
झोप अनुष्का, जांभळ्या येत्यात इथे झोप.
झोपायचं.
उन्हाचं जरा काय आता.
नाही झोपायचं उन्हाचं.
मेहंदी काढ मग.
मला मेहंदी काढू बाबा.
त्या वय किती राडा करून ठेवलाय मेहंदीचा कोण घेऊन.
मी काढली हो तिची बघून त्या वहिनी.
काय नाही तर बसलोय निवांत असं.
काय नाही म्हणत.
खाली कलर द्यायचं काम चालू आहे.
हिथंच ना.
त्या कलरच्या वासाने पण लई होतंय हा. मग वरती दिलाय पण वरचा गेला वास आता.
वरती बी दिलाय की मग हो हिथं. हिथं ना.
हां, वरती होता, वरती पण लय वास यायचा, पण वरचा बंद झाला सारखं खिडकी दरवाजा उघडं ठेवल्यामुळं. खाली आता चालू झालंय वास यायला लय, आहे की नाही?
असं बांधू का?
जांभळ्या जांभळ्या देते हो का?
असं ना, असं ना.
<laughs> हां, तुला काय करायचंय ते कर, 5 मिनिटाच्या आत कर,
का विणी नको का? मग विणी घालू का?
काय बी कर. हां,
बन बांधायला सांग बन.
अनुष्काने बघा आमच्या किती छान विण्या बांधल्या दोन, इकडे एक तिकडे एक.
मी बी कशा बांधल्या? मी शेंड्या बांधल्या का नाही?
आणि तपलं तपलं डोकं विचारते ती, है की नाही?
आणि मम्मी कडून विचारून घेते.
एक्सक्यूज मी, मी पडले.
पण शाळेत जाताना घेते की.
हा, शाळेत जाताना नीट पाडायला लागतं त्यामुळे.
कोणी कोणाला बोलायचं नाही अजिबात, आहे का नाही? चिवे उरक गड्या, मला लय झोप आली आता.
झालं झालं झालं.
जांभळ्याचं
अरे कोणाला जर तुम्हाला डोक्याची मालिश करायची असेल अशी वडू वडू
सरक.
तर आमच्या चिवकडे या बाबा तुम्ही. कुणाला जर दुपारची झोप ही येत नसली ना, चिव पुढं 10-15 मिनिटं बसायचं फक्त.
यू.
काय झालं?
कसं झालं?
गाठणी बसावते का?
नाही अगं, बटनाच्या बाहेर आलं तरी.
नाही नाही म्हणून हो हो करून ती.
बाय ग.
जांभळ्याचं.
तर काय नाही, मस्त वाटतंय.
बाई.
आणि या तिकडं
उपवास धरलाय ती कसं वाटतंय, असं वाटतंय भेळ खाऊन जाणार, रात्रीच बाजार आणलाय.
भेळ खावा वाटते वय. आता उपवास आहे म्हणून अनुला आमच्या भेळ खावा वाटते ती.
हा.
उपास नसल्या मग खाऊ.
तसंच असतं ते, काय खायचं नसल्यावर लय कशाची पण तलप होते, है का नाही?
आणि
ह्याच्यासाठी उपवास असावा असं मनावरती कंट्रोल राहावं किंवा एखाद्या दिवशी पोटाला आराम राहावा म्हणून हा उपवास हा ठेवलेला असेल.
अगं आपण किती खात होतो. हा.
आणि धरावा माणसाने आठवड्यातून एकदा तरी उपवास धरावा. मी नाही धरत बरं का, आमच्यात मला वाटतं फक्त बाई उपवास धरते आणि आत्या
मी बी धरते.
आजी.
आत्या धरतात. अगो आत्या एकादस आणि पौर्णिमा धरतात. अगो ती
अगं थांब.
आता काल आजीला का नाही उपवास होता, आज पण.
चापच पर डोक्यात राहती या. काल कशाचा होता बरं?
काल एक सोमवार का काहीतरी होता ना काल. आणि आज
काल नव्हता उपवास. काल मी ना आजी जेवलोय की आम्ही संगच. परवा दिवशी होता,
हा परवा दिवशी होता परत.
एकादशी होती.
काल नव्हता परत, आज परत उद्या पौर्णिमा.
पौर्णिमा आणि एकादशी धरतात आत्या गळ्यात.
अगं बाया.
आता राहू दे, जसं आहे तसं राहू दे, मला छान दिसतंय.
अगं बाया
हे बघ कसं झालंय, बाहेर निघले.
असू दे, मला छान दिसतंय.
बाया, त्याला क्लिप लावता टिकटॅकचा, किटकॅट.
हिला काय म्हणूनच बघाव.
मला नाही आवडत तसं.
अगं मला छान दिसतंय बाळा, राहू दे की. मी तुला उद्या लय भारी हेअरस्टाईल पाडायला लावते. गुंजरून गुंजरून. तर काय नाही, असंच म्हणलं आमच्या तिघी आपलं बसलो या गप्पा मारीत.
केस तर म्हणल्या
चिऊ आमची हेअरस्टाईल करते या. तर आमच्या चिऊचा पण एक व्हिडिओ झाला पाहिजे.
दररोजच काजळ लावती या.
आणि तपलं तपला मेकअप बघ, स्वच्छ तपली ती आंघोळ करणार, फक्त आपण पाणी नेऊन द्यायचं.
काय सकाळी काय झालं?
तिची त्याला कुठली कपडे घालायचे ती ती निवडून काढणार, आंघोळ करणार. आंघोळ झालं की तेल, गन पावडर, मेकअप है ना, मग ते तसलं तसलं चिव चिवचं क्लिप लावणार.
मस्कारा.
हां, आणि मग तपली
मग अशी शेंड्या बांधणार.
बॉटल भरणार आणि मग अभ्यास करणार राहिलेला, मग शाळेत जाणार मस्त, है का नाही?
अगं मला आवडत नाही.
काय आवडा नाही, नको आवडू दे, राहू दे, मी झोपणार आहे आता. तर बाय सगळ्यांना. आपला कसा वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
हां.
Bye bye.